म्हणून असा विचार केला की आपल्याला या संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणुकीला जेव्हा जेव्हा सामोरं जातं त्यावेळेपासून आजपर्यंत किती संकल्प पत्र ही त्यावेळेपासून मग किती जाहीरनामे हे भारतीय जनता पार्टी पक्षाने काढले. अकरा जाहीरनामे काढले. अकरा जाहीरनामे जे काढले गेले तेव्हापासून आजपर्यंत अटलजींचं सरकार आणि आता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं हे अकरा वर्ष चालणारं सरकार, प्रत्येक गोष्ट मी आठवत होतो. त्या वेळेला ज्या ज्या वेळेला जे जे सांगितलं त्या त्या वेळेला सरकार आल्यानंतर ते पूर्ण करण्याचं काम हे हे या सरकारने केलं, एनडीएच्या सरकारने केलं. लक्षात घ्या की आपण सर्वजण जाणता की संपूर्ण क्षेत्रांमध्ये जाहीरनाम्यामध्ये जे जे म्हटलं गेलंय ते पूर्ण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी असते. त्याप्रमाणे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण कोणाला तरी बांधिलकी आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, इतर काही मंडळी जाहीरनाम्यांबद्दल चर्चा करतात, ते नंतर निवडून आले ते काय म्हणतात की ती त्यावेळेच्या काळामध्ये नामा काढला होता, त्यामध्ये जे लिहिलं होतं ती प्रिंटिंग मिस्टेक असं म्हणणारे ही सर्व मंडळी असतात. म्हणजे काय, तर जे सांगितलंय ते पूर्ण करणं जसं हेच गरजेचं असतं, ते गरज करणं हे महायुतीशिवाय कोणीही आजपर्यंत केलेलं नाही. त्यामुळे त्या नेतृत्वामध्ये तुम्ही पाहताय मुंबई असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूचा असणारा सर्व एम एम आर रिजन असेल, या सगळ्यामध्ये गतिमान पद्धतीने विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. विकासाला सुरुवात झाली आणि त्याचबरोबर विकास असताना रोजगाराच्या निर्मिती कशा उपलब्ध होऊ शकतात सुद्धा विचार हा या माध्यमातून करण्यात आला. खरं तर एक नव्याने नव्याने तयार झालेलं एक शहर, शहराला एक रूप दिलं गेलं पाहिजे या दृष्टिकोनातला प्रयत्न हा कुलदीपजी असतील किंवा त्यांच्या बरोबरचे असणारे सहकारी विचार करतायत. ते काय विचार करतायत की जसं मुंबईमध्ये जशी मुंबई मुंबईमध्ये मेट्रो धावते आणि तिथल्या असणाऱ्या वाहतुकीची कोंडी असेल किंवा जलद गतीने सार्वजनिक व्यवस्था किंवा सार्वजनिक वाहतुकीला त्याचा आधार मिळतोय, त्याच पद्धतीने याही खोपोली शहराला सुद्धा मेट्रो मिळाली पाहिजे. मी कुलदीपजी आपणा सर्वांना पूर्णपणे खात्रीने सांगतो, देवेंद्रजींकडे या संदर्भात आपण सांगितलंय. खरं तर हा तरुण असा विचार करतोय, स्वप्न कसली पाहावी, की आपल्याला एक वेगळी दिशा देतात. रोजगाराची निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं असेल, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बाजूला नव्याने सुरू झालंय. लवकरच त्या ठिकाणी आपण पाहणार आहात की मोठ मोठ्या पद्धतीने आजूबाजूचा परिसर जो आहे तो परिसर बघता बघता अशा पद्धतीने डेव्हलप होईल की त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, देवेंद्रजींची दूरदृष्टी लक्षात घ्या, या ठिकाणी एज्युकेशन हब हा कसा तयार होईल याचा सुद्धा विचार ते करतायत. याचा अर्थ काय, तर तुम्ही की या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीतून विचार काय केला पाहिजे की आज आपल्याकडची असणारे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेतात, परंतु त्या परदेशातल्या असणाऱ्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटी या महाराष्ट्रात आल्या पाहिजे याचा प्रयत्न जर कोण करत असेल, देवेंद्रजी करतायत, की त्यामुळे काय फरक पडणार आहे की ज्या आताच आताच आपल्या आमदारांनी केली की एक दूरदृष्टी कशी असावी आणि ही दूरदृष्टी महायुतीतल्या असणाऱ्या प्रत्येक नेत्यामध्ये आहे. हा प्रत्येक नेता असा विचार करतोय की पूर्ण देशाच्या असणाऱ्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचं योगदान हे सर्वात मोठं असलं पाहिजे. आणि आज कालच आपण पाहिलं असेल की देश आणि देश देशामधला असणारा जीडीपी जो आहे तो आता एक पॉईंट आहे, एक पॉईंट टू एवढा मोठा जीडीपी हा होणं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी या पूर्णच्या पूर्ण देशभरामध्ये तयार झाल्या आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालंय. देशाचे पंतप्रधान कशा पद्धतीने विचार करतायत हे लक्षात घ्या. खोपोलीकरांनो, माझी आपणा सर्वांना विनंती आहे की एक गोष्ट लक्षात घ्या की आज आपल्या देशामध्ये आपण ज्या वेळेला पाहतो एकशे तीस कोटी असणारी ही जनता आहे, ही एकशे तीस कोटी जनता आणि ही जनता पूर्णच्या पूर्ण ही अखंड हा देश राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आदरणीय देशाचे पंतप्रधान करतायत. परंतु या देशामध्ये काही अशी मंडळी आहेत, काही असे एनजीओ जे बाहेरच्या देशातून असं काम करतायत की हे एनजीओ जाती धर्म या व्यवस्थेमध्ये कुठेतरी तिढा निर्माण करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतायत. आणि ही ही गोवा आपण पारदर्शकता असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय, तर केंद्रातून आणि राज्यातून येणारा प्रत्येक पैसा हा पैसा आणि त्याचा विनियोग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने होणं हे अत्यंत गरजेचं आहे. करोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांना आठवला पाहिजे. त्या करोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आजूबाजूचे असणारे आपले देश जे आहेत, या देशामधली असणारी परिस्थिती लक्षात घ्या. अन्ना विना अन्ना विना तिकडचे असणारे नागरिक एक दुसऱ्याचा जीव घ्यायला लागले होते, परंतु नरेंद्र मोदीजी या देशाचे असणाऱ्या प्रत्येक एकशे तीस कोटी जनतेची त्यांनी चिंता केली आणि अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटी ऐंशी कोटीपेक्षा जास्त ऐंशी कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत धान्य करोनाच्या काळापासून आजपर्यंत देण्याचं काम जर कोण करत असतील तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर यामध्ये ते कुठे पाहतायत का? तू कुठच्या जातीचा आहे, कुठच्या धर्माचा आहे, ते पाहत नाही. करोनाच्या काळामध्ये पण तुमच्या लक्षात आपल्याला असणारी करोनासाठी, आपल्याला करोनापासून वाचवण्यासाठी जी लस तयार करायची होती, कोट्यावधी रुपये त्यांनी खर्च केले आणि गरीबातला गरीब, श्रीमंत, जात धर्म न बघता त्यांनी सर्वांना मोफत मोफत त्यावेळच्या काळामध्ये वॅक्सिनेशन केलं. तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज जे श्वास घेतोय, जिवंत आहोत आणि निव्वळ नरेंद्र मोदीजींनी त्यावेळच्या काळात आपल्या सर्वांना दिलेलं ते वॅक्सिनेशन आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला सर्वांना या सर्व गोष्टीचा कदाचित विसर पडतो, पण विसरून चालणार नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी वसुदेव म्हणून या संपूर्ण जगाकडे आपली असणारी विचारधारा पोचवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती करत असताना तुम्हाला आणि आम्हाला नक्की काय करायला हवं तेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आरोग्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे. ही कुलदीपची असणारी धडपड आहे. ही का धडपड आहे? कारण त्याला या खोपोलीतील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या असणाऱ्या प्रत्येक गरजा या माहीत आहेत. चांगलं प्रशस्त हॉस्पिटल झालं पाहिजे आणि त्या हॉस्पिटलमध्ये इथलीकरांना तिथला इलाज झाला पाहिजे आणि या इलाजासाठी या इलाजासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आयुष्यमान कार्ड हे प्रत्येक गरिबांसाठी काढून ठेवलंय. पाच लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा त्यामधून.